नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात NAGRAJ NEWS. विद्यार्थीच माझे देव समजून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अहोरात्र काम करणाऱ्या अनेक विद्यार्थी नवोदय व स्कॉलरशिपसाठी पात्र करून त्यांना विविध पदांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्राथमिक शिक्षण कसे उच्च दर्जाचे मिळेल यासाठी झटणाऱ्या विद्यार्थीप्रिय शिक्षिका वंदना बिराजदार या वयोमानानुसार सेवेतून सेवानिवृत्त होत असल्याचे समजताच लातूर तालुक्यातील अंकोली येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक व विद्यार्थी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. 37 वर्ष 7 महिने इतका प्रदीर्घ काळ त्यांनी विद्यार्थ्यांसमवेत घालवला. त्यांच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी नवोदय विद्यालय स्कॉलरशिपसाठी पात्र ठरले. उदगीर तालुक्यातील हंडरगुळी येथील माहेर असलेल्या वंदना बिराजदार यांचा विवाह देवणी तालुक्यातील जवळगा येथील वैजनाथ बिराजदार यांच्याशी झाला. या दोन्ही दाम्पत्याची आपले संपूर्ण जीवन विद्यार्थ्यांच्या विकासासाठी घालवले. त्यांच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी शासकीय सेवेतील उच्च पदापर्यंत पोहोचले आहेत. विद्यार्थीप्रिय, वृक्षप्रेमी, विविध उपक्रमशील शिक्षणाबरोबरच हसत खेळत शिक्षण, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देत त्यांनी आपली वेगळी अनोखी वेगळी ओळख निर्माण केली. त्यांच्या संपूर्ण जीवनात विद्यार्थी हेच दैवत समजून कोणत्याही देवाची पूजा न करता विद्यार्थ्यांसाठी सर्वाधिक वेळ देणाऱ्या विद्यार्थीप्रिय शिक्षिका वंदना वैजनाथ बिराजदार या 30 जून रोजी सेवानिवृत्त होणार आहेत. त्यांनी विविध उपक्रमशील शिक्षण पद्धती राबविल्याने त्यांना तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कारही देण्यात आला आहे. त्यांच्याबद्दलच्या विविध विद्यार्थ्यांनी व सहकारी शिक्षकांनी व्यक्त केल्या काही निवडक प्रतिक्रिया या माध्यमातून आपण जाणून घेऊया.
तर माझी शाळा म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंकोली, तालुका लातूर, जिल्हा लातूर. तर माझ्या शाळेमध्ये सर्व सर्व शिक्षक स्टाफ म्हणून 8 जण आहोत आम्ही. तर माझ्या शाळेतील शिक्षिका श्रीमती वंदना वैजनाथ बिराजदार ह्या आता 30 जून रोजी सेवानिवृत्त होत आहेत. तर त्यांचा स्वभाव म्हणजे मी आता त्यांच्यासोबत 2 वर्ष राहिले, मी इथं नवीन आलेली आहे. तर त्यांचा स्वभाव कसा आहे म्हणजे त्यांना मुलांना शिकवणे खूप आवडते आणि त्यांना शिस्त आवडते. शिस्त आणि मुलांना शिकवताना म्हणजे त्यांनी एखाद्या मुलांना जर नाही समजलं समजा तर त्यांनी स्वतःहून जवळ येऊन शिकवतात. आणि त्यांचा स्वभाव म्हणजे जिथं पाहिजे तिथं कडक आहे आणि जिथं पाहिजे तिथं त्या मुलावर सुद्धा प्रेम माया करतात. तर एक सहकारी म्हणून त्यांच्यापासून आम्हालाही बरेच शिकण्यासारखं आहे. तर त्यांचा स्वभाव म्हणजे अतिशय मायाळू आहे, त्या ज्ञानवान आहेत आणि त्यांचं गणित विषयामध्ये त्यांना खूप चांगल्या प्रकारे त्यांना ज्ञान अद्ययावत आहे.
मॅडम खूप छान शिकवत होत्या. मॅडमचं लवकर समजून येत होतं. आता मॅडम गेल्या असं वाटत नाही, जसं समजावत्या. बिराजदार मॅडम खूप छान होत्या, शिकवत होत्या चांगल्या.
आणि त्यांचं समजून येत होतं.
मॅडमचा स्वभाव खूप छान होता आणि मॅडम मला जे येत नाही ते समजावून सांगत होत्या. आणि एक कविता होती, ते मॅडम अगं बाई नगं बाई ते कविता शिकवत होत्या. मॅडमचा स्वभाव मला वाईट असा वाटतो की मॅडम खूप रागवतात. मॅडमचा चांगला स्वभाव म्हणजे मॅडम प्रेमाने शिकवतात.
मॅडम या शाळेमध्ये 2018पासून कार्यरत आहेत आणि मॅडमचा स्वभाव तर प्रेमळ आहेच, पण ते अतिशय विद्यार्थ्यांमध्ये मिळून मिसळून आपलं अध्यापनाचं कार्य करतात. दुसरं महत्त्वाचं म्हणजे माझी त्यांची पूर्वीची ओळख म्हणजे माझ्या मोठ्या बहीण यांच्या त्या वर्ग मैत्रिणी आहेत, त्याच्यामुळे एक मला त्यांच्याबद्दल वेगळा आदर होता. सर्वात महत्त्वाचं, इथं काम करत असताना त्यांच्याकडून जो जो वर्ग पुढं आला त्या वर्गामध्ये अतिशय चांगली गुणवत्ता आम्हाला पाहायला मिळाली. मॅडम खूप मन लावून कार्य करायच्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मॅडम कार्य करत असताना आता सेवानिवृत्तीच्या शेवटाकडे येलात तरी त्यांचं पहिल्या दिवशीच जसं अध्यापनामध्ये काय म्हणता येईल आपल्याला की जी प्रेरणा घेऊन काम करते माणूस, ती मला त्यांच्यामध्ये कष्टाळू वृत्ती दिसली. आणि त्या नुसत्या सेवानिवृत्तच होणार नाहीत, तर त्यांच्या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंकोली ही शाळा एक चांगली शिक्षिका गमावणार आहे असं आम्हाला सध्या तरी वाटतंय. आणि त्या गेल्यानंतर शाळेचं खरंच शैक्षणिक नुकसान होणार आहे अशा मला मनातून जाणीव आहे.
मॅडम आता सेवानिवृत्त होणार आहे म्हणून आम्हाला खूप वाईट वाटतं. मॅडमचं पुढलं आयुष्य चांगलं जावं ही आमच्याकडून प्रार्थना.
मी श्रीमती वाघे शिवनंदा रामराव. मी या शाळेमध्ये 1 जून 2011 पासून कार्यरत आहे. मला या ठिकाणी जवळपास 14 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि श्रीमती बिराजदार वंदना मॅडम या 29 मे 2019 रोजी 2018ला माझ्या शाळेमध्ये जॉईन झालेले आहेत. म्हणजे जवळपास आता 7 वर्ष 1 महिना त्यांचा सहवास मला लाभलेला आहे. आणि मॅडम ह्या सिनियर आहेत, त्यांचं काम खूप चांगलं आहे आणि ज्या ज्यावेळी ते इन्चार्ज असतात त्यावेळी त्यांचं जे शालेय व्यवस्थापन आहे ते खूपच चांगलं आहे. आणि योगायोग असा झाला की 30 सप्टेंबर 2024ला आमचे मुख्याध्यापक रिटायर झाले आणि पूर्ण चार्ज त्यांच्याकडे आला आणि 1 ऑक्टोबर 2024 पासून 31 जानेवारी 2025 पर्यंत त्यांचा इन्चार्ज म्हणून मुख्याध्यापक म्हणून कार्यकाल होता. आणि या कार्यकालामध्ये त्यांचं जे शालेय व्यवस्थापन होतं ते खूपच छान होतं आणि विद्यार्थ्यांना शिकवण्याची शैली पण त्यांची खूपच छान आहे. आणि विशेषतः त्यांच्या स्वभावातला एक गुण मला खूप आवडतो, तो म्हणजे खूप शांतता आहे त्यांच्याकडं. कुठलीही गोष्ट असो ती ते खूप शांत रीतीने हाताळतात. आणि दुसरं म्हणजे शालेय व्यवस्थापनामध्ये एखादा शिक्षक जर रजेवर असेल तर ते वर्ग व्यवस्थापन कसं करायचं, वर्गाची विभागणी कशी करायची, हे कौशल्य त्यांच्याकडे खूप चांगलं आहे आणि ते शिकण्यासारखं आहे. आणि विद्यार्थ्यांना पण ते खूप चांगल्या पद्धतीनं हँडल करतात. आणि शाळेचं जो शालेय पोषण आहार म्हणा किंवा शालेय परिसर म्हणा, याच्या बाबतीमध्ये त्या मुख्याध्यापक असताना खूप सतर्क होत्या. आणि मला एकंदरीत असं सांगायचं आहे की त्यांचा हा जो स्वभाव आहे आणि त्यांच्या या स्वभावामुळे सर्व शिक्षकांनी त्यांना इन्चार्ज असताना खूप चांगल्या रीतीनं सहकार्य केलेलं आहे आणि त्यांचं काम पण खूप चांगलं आहे. एवढंच मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
मी वंदना वैजनाथराव बिराजदार. माझी म्हणजे घरगुती तर माझ्या वडिलाची परिस्थिती सामान्यच होती. माझे वडील शेतकरी कुटुंबातले. आम्ही 5 बहिणी आणि एक भाऊ असा आमचा परिवार होता. त्यामधून आमचे वडील फार कष्टाळू आहे आणि वडील कष्टाळू होते. त्यांनी आम्हाला शिक्षण दिलं आणि माझी पहिली जॉईनिंग हे हाळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हाळी येथे 13 नोव्हेंबर वार शुक्रवार या दिवशी मी त्या शाळेमध्ये जॉईन झाले आणि तिथं माझं पद नवनिर्मित पद म्हणून मी जॉईन झाले. त्यावेळेस त्या शाळेमध्ये जवळपास 20 शिक्षक होते आणि त्याच्यामध्ये एक मी जॉईन झाले आणि त्या शाळेमध्ये संख्या खूप होती. एका वर्गाचे 2-2 तुकड्या, एखाद्या वर्गाची तिसरीसुद्धा तुकडी होती आणि संख्या पण खूप होती. आणि त्या हाळीमध्ये मी हाळीमध्ये कार्य करताना मला हाळीमधले एक 2 मुलं म्हणजे सुरेखा हरिश्चंद्र नामवाड आणि संतोष ज्ञानोबा माने हे 2 मुलं मी शिकवलेले माझे, म्हणजे मी त्यावेळेस सुरुवातीला तिसरीचा वर्ग घेतला, नंतर चौथी असं, आणि नंतर ते लेकरं पाचवीला गेल्यानंतर नवोदयाला बसवलं. त्यांना नवोदयाची पण त्यांच्याकडून आपण तयारी करून घेतली, विशेष करून गणित, मराठी. पाचवीचे दुसरे शिक्षक होते ते सर पण त्यांनी मार्गदर्शन केलं आणि मी पण त्यांना माझ्याकडे यायची, मॅडम हे कसं सोडवावं, हे कसं करावं मॅडम, म्हणून मी पण त्यांना मार्गदर्शन केले. आणि हे 2 विद्यार्थी म्हणजे हे नवोदयाला लागले त्या काळामध्ये. आणि स्कॉलरशिपलाही चौथी स्कॉलरशिप आणि सातवी स्कॉलरशिप त्यामध्ये सुद्धा मी क्लास घेत होते, गणित विषय शिकवायचा, त्यांना मार्गदर्शन करायचं आणि त्यामध्ये सुद्धा ती लेकरं यश संपादन करत होती. त्यानंतर मी 2003 जुलै 2003ला मी सुकणी येथे माझी बदली झाली आणि सुकणीमध्ये मी जवळपास 5 वर्ष काम केलं. सुकणीमध्ये येथे सुद्धा 5 वर्षामध्ये मी सुकणीला पण वर खालीला पण काही दिवस वर खालचे वर्ग घेतले आणि नंतर वरचा घेतला 5वी 6वी 7वी. आणि सुकणीला पण 5वी 6वी 7वी हे गणित विषय घेतला आणि गणित विषयामध्ये नवोदय आणि स्कॉलरशिप क्लास मी स्वतः घेत होती. त्या 5 वर्षाच्या काळामध्ये सुद्धा गेल्यावर एखादा वर्ष नवीन तिथं सुद्धा 2 मुलं, एक अनिता मुळे आणि एक शफीक नावाचा मुलगा तिथं सुद्धा शिष्यवृत्तीधारक बनले. त्यानंतर शफीक नावाचा मुलगा तर अतिशय हुशार, मनमिळाऊ, चपळ, ब्रिलियंट मुलगा होता. आणि त्यानंतर माझी बदली झाली ती जिल्हा परिषद प्रशाला हरंगुळ, तालुका लातूर. म्हणजे उदगीर तालुक्यातून मी 2008ला लातूर तालुक्यामध्ये आले आणि लातूर तालुक्यामध्ये आल्यानंतर जिल्हा परिषद हरंगुळ खुर्द येथे मी जॉईन झाले. आणि ते शाळेचे मुख्याध्यापक पाटील सर आणि पाटील सरांनी मला म्हटलं की तुम्हाला मॅडम आम्ही 5वी 6वी 7वीचं गणित दिला द्या. म्हटलं सर मी शिकू शकते कुठला विषय नाही, म्हणजे तुम्हाला गणित दिला. मग मी 5वी 6वी 7वीला तिथे गणित शिकू लागले. पहिल्याच वर्षी मला वेळ नव्हता, कारण आम्ही दोघं एका शाळेमध्ये होतो, यायची जायची अडचण. पण सरांना जर काम असले तर मी स्वतः ऑटोनं जायची किंवा मधल्या तासामध्ये मी क्लास घ्यायचा नवोदयचा गणिताचा. आणि तिथे सुद्धा एक भागवत स्वामी नावाचा मुलगा नवोदयला लागला सर. आणि एका वर्षी तर आम्ही असं ठरवलं टीम, आम्ही जे 6वी 7वीला आमचे हेडमास्टर म्हणाले तुम्ही स्कॉलरशिपला किती बसलात, 11 बसले. पण तू आणि ते सर म्हणाले आता 100% रिझल्ट आपल्याला येऊ शकतो का? मग आम्ही असं ठरवलं सर, मी आणि माझे सहकारी 2 मॅडम होत्या, सर होते, आणि आम्ही असं आश्वासन दिलं सरांना की सर तुम्ही या वर्षी आमचे 100% विद्यार्थी शिष्यवृत्तीला पात्र राहतील. आणि मी गणिताचा क्लास घेतला, दुसऱ्या पाटील मॅडम होते त्याने मराठीचं घेतलं आणि दुसऱ्या चंदेले मॅडमनी बुद्धिमत्ता घेतलं, पुन्हा भोसले सर, असं सर्वांनी मिळून आम्ही कष्ट केलं, बिरादार सर, आणि 11च्या 11 मुलं आम्ही शिष्यवृत्तीधारक ठरवले हरंगुळला. त्यानंतर हरंगुळमधून माझी 2 सप्टेंबर 2014मध्ये माझी रोहिदास तिथून समायोजन झालं आणि मला रोहिदास प्राथमिक शाळा रोहिदास नगर या चौथीपर्यंतच्या शाळेवर मी जॉईन झाले. तिथे गेल्यानंतर मग मला वाटायचं की आपण एवढ्या मोठ्या शाळेतून आलो आणि तिथं कसं 2 शिक्षकी शाळा, द्विशिक्षकी, कारण तिथं द्विशिक्षकी शाळेमध्ये मला प्रथमतः 1-2 महिने तिथं तुम्हाला करमलंच नाही, कारण एवढा मोठा स्टाफ हायस्कूलचा, एवढी मुलं 800-850 मुलं, आणि तिथून मी आले एकदम तिथं 35 लेकरांच्या शाळेमध्ये. तिथं पण मिटुरे सर आणि मी निटले सर म्हणले मॅडम तुम्ही चार्ज घ्या, पण मी म्हटलं सर मला चार्ज मला प्रथम काय माझी अडचण मूळ आहे की मला गाडी येत नाही, स्कूटी येत नाही, सर तुम्ही चार्ज सांभाळा. मी म्हणले मी सगळे वर्ग सांभाळते.
पहिलीपासून पाचवीपर्यंत मी सर्व वर्ग सांभाळते सर, तुम्ही फक्त चार्ज सांभाळा. निटले सरांनी चार्ज सांभाळून त्यांनी पण वर्ग घेतला आणि मी पण त्यांना कुठलं काम असलं, शाळेचं टप्पा असला, मीटिंग असली, काय असलं तर मी पाचवी वर्ग तिथली पण सांभाळायची. त्यानंतर तिथून माझी बदली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंकोली येथे झाली आणि मी 29 मे 2018 रोजी या अंकोली शाळेमध्ये जॉईन झाले. मी इथं आल्यानंतर मी सुरुवातीला पाचवी, सहावी, सातवी घरी शिकवलं. इथं आल्यानंतर माझेसुद्धा 3 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक बनले सर. त्यानंतर मग कोरोना आला आणि 2021मध्ये मी सरांना सांगितलं की सर, मला ऑनलाईन शिक्षण, ऑनलाईन हे मला शिकवणं करणं जमत नाही. सर म्हणे ते मीट टू चॅनल काय ॲप आहे त्याच्यावर शिकवा. सर मला ते तेवढं तंत्रस्नेही मी नाही, तेवढं मला मोबाईलमध्ये जमत नाही आणि मला कुठलाही खालचा वर्ग द्या. मग सरांनी मला तिसरीचं सुरुवातीला पहिलीचा वर्ग दिला. मग तो वर्ग मी पहिलीचा दुसरीला नेला, दुसरीचा तिसरीला नेला आणि मग आतापर्यंत माझ्याकडे तिसरीचा वर्ग आहे. कुठलंही काम मी मन लावून विद्यार्थ्यांच्या प्रत्येक विद्यार्थ्याला माझ्या 100पर्यंत गळी उतरण्याचा प्रयत्न करते आणि माझ्या वर्गातले कुठलाही वर्ग असो सर, माझ्या वर्गातल्या 100% मुलांना वाचन लेखन येतच. त्याशिवाय मला समाधान लाभत नाही, कारण मी रोज घरी देवपूजा करत नाही, पण मी समजते की ही लेकरच चालते बोलते, लेकरही माझे काय आहेत, देव आहे. निवृत्ती म्हणजे कसं आहे, आता एका डोळ्यामध्ये अश्रू आहेत माझ्या, एका डोळ्यामध्ये अश्रू आणि एका डोळ्यामध्ये हसू आहे. सेवानिवृत्तीच्या नंतर आता पुढील जीवन म्हणजे माझं आता आपलं मन कुठेतरी गुंतवावं लागेल मला. एकतरी कुठं मी एवढे दिवस देव देव म्हणजे पोथी पुराण वाचणं, कुठं भजन कीर्तन प्रवचन तिकडे गेलेच नाही मी. एकतर मला वेळ मिळेल तेव्हा ते थोडं पोथी वाचावं लागेल, पुराण, कुठलं सत्संगाला जावं लागेल किंवा घरीच मग पुस्तक वाचावं लागतील किंवा समाजामध्ये आमच्या गल्लीमध्ये सुद्धा बायका काही काम आहे त्यांच्यासोबत आपण त्यांच्यावर कुठलं काम केलं पाहिजे किंवा त्यांना आपण सांगितलं पाहिजे की मी असं नाही, तुझ्या लेकराला हे नाही, तुमचे लेकरं हे असं करतात तर ह्याऐवजी या इकडं पाठव, लेकरांकडे लक्ष द्या. मी तर सांगत आलेच, पण तो अजून मला त्यांना जास्त सांगता येईल त्या बायकांना पण विद्यार्थ्यांना मी एवढं सांगेन विद्यार्थ्यांना की कुठला मी आतापर्यंत सांगत आले की माझ्या मुलांना तुम्हाला वाचता येतं का, तुम्ही लिहिता वाचता येतं का, पण असं जर विचारलं असेल तर नाही म्हणायचं नाही. तुम्ही कुठलीही काम करताना नाही म्हणायचं नाही, मला येतंय मी करते म्हणायचं. मी हाच विचार त्यांना पॉझिटिव्ह विचार करायला शिका.
माणसांना कुठल्याही बाबतीमध्ये पॉझिटिव्ह विचार करावा, निगेटिव्ह विचार करू नये. पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे पॉझिटिव्ह विचार करा, तुम्हाला तुमचं आयुष्य पुढे भरभराटीचं जावो, हीच माझ्या त्यांना सदिच्छा आहे. आणि कुठं जर तुम्ही भेटला, योगायोगाने जर भेट झाली तर काय मॅडम कसे आहात, नमस्कार, एवढंच त्यांनी विचारपूस करावी. अजून त्यांचं पुढं जर काही मोठ्या मोठ्या पदावर गेले, फोन करा, संपर्कात राहा. परत काही अडचण आली कुठं शिक्षणामध्ये ह्याच्यामध्ये परत विचारा, एवढं मी त्यांना सांगेन.